पोरं नमस्कार. पहा, लक्षात घ्या, एका वर्षानंतर शिक्षक भरतीसाठी आपलं गोरगरिबाचं लेकरू बेजार होतं, तर ती भरती डिक्लेअर झालेली आहे. आता लक्षात घ्या, तुम्हाला माहिती आहे याच्यातल्या प्रत्येक गोष्टी आपल्याला बोलायच्यात. हे पहा, राज्यात 21,000 शिक्षकांची भरती सुरू. आता जर मूळ गोष्ट पाहिली आपण तर लक्षात घ्या, ह्या एकूण एवढ्या जागा आहेत पोरं. आता ह्या एकूण एवढ्या जागा आहेत, 21,678 जागा आहेत. 21,678 जागापैकी एक गोष्ट लक्षात घ्या, पहिली ते पाचवीपर्यंत 10,240 जागा आहेत, सहावी ते आठवीपर्यंत 8,127 जागा आहेत, नववी ते दहावीपर्यंत 2,176 जागा आहेत आणि अकरावी बारावीसाठी 1,135 जागा आहेत. आता याच्यामध्ये एक गोष्ट क्लिअर करा, म्हणजे ह्या सरकारी जागा म्हणजे जी काही प्रत्यक्ष जिल्हा परिषद शाळा आहे, ह्या जिल्हा परिषदेमध्ये तुम्हाला विना मुलाखतीशिवाय एवढ्या जागा आहेत, ज्यांना चांगले मार्क पडले अशा पोरांची डायरेक्ट जॉईनिंग या शाळेत होणार. आता पहा, मुलाखतीसह म्हणजे 4,879 जागा मुलाखतीनं भरणार. म्हणजेच काय, ज्या काही खाजगी शाळा आहेत, एखादा नेता असेल है ना, जुन्या काळात त्यानं संस्था सँक्शन केली असेल, तिला ग्रँट भेटला असेल, तर त्या शाळेवरल्या जागा, पण त्या जागा एकास तीन ते प्रमाणे बोलवणार. एकास तीन प्रमाणे बोलवत असताना काय होतंय, तुमचा जो विषय आहे तो विषय विचारला जातो, त्या विषयावर तुमची मुलाखत होती. विषय तज्ज्ञ म्हणून म्हणता येत नाहीये, कुठल्या तरी संस्थेचा संस्थाचालक मुलाखत घेते आणि एकास तीन म्हणल्यावर त्या तिघात जे कोणी जास्त पैसा देईल त्याला सहसा जास्त रेफरन्स दिला जातो. ही पण गोष्ट लक्षात घ्या, कारण तेवढा अधिकार त्या संस्थाचालकाचा आहे. ते पैसे किती घेते असं कुठं लिखित नाही आणि कायदेविषयक पण नाही. तर पहा, एखादा तुम्हाला पाठ घ्यायला लावेल, त्या पाठावर बोलेल, त्याच्यानंतर तो पाठ तुमचा ऑब्झर्व केला जाईल, तुम्ही शिकवतात कसं, तुम्हाला येतंय का नाही, का डिअरला याचा पाठ त्याचा पाठ पाहून तुम्ही लिहिलेत, ह्या प्रत्येक गोष्टीचं ऑब्झर्वेशन इथं केलं जाईल. तर एवढ्या प्रमुख जागा आहेत. मुख्य गोष्ट काय माहिती आहे का, आपल्या पोरांना काय वाटेल की बाबा आता समजा मी परभणीचा आहे, मग एखाद्या पोराला वाटेल की बाबा आपण काय करू की प्राधान्यक्रम देत असताना खाजगी शाळेला देऊ, पण मी म्हणतो 5-6 वर्षे तू दुसऱ्या जिल्ह्यात राहिलेला परवडते, पण एखाद्या संस्थेवर नोकरी करायची म्हणजे तुझ्यात गुणवत्ता अतिशय छान आहे, तुला शिकवता पण छान येते, मात्र संस्थेचा संस्थाचालक हा जर दळभद्री असेल तर ते तुला आगाव काम सांगते. तो आल्याच्या नंतर बिनाकामी उठ, त्याला सलाम कर, त्याच्या घरच्या लेकराला सलाम कर, त्याला भैया भाऊ वहिनी साहेब म्हण, म्हणजे हे मोकार कुटाने अतिशय ब्रिलियंट चांगला गुणवत्ताधारक शिक्षक जरी असेल त्याच्या नशिबाला येते. <clears throat> म्हणून पहिल्यांदा होता येईल तेवढं आपला रेफरन्स जे काही वरच्या जागा आहेत कोणत्या? ह्या 16,799 याच्यावरच काय करायचं, फोकस करायचं. 5-6 वर्ष राहता येईल, पुन्हा डबल येता येईल, कारण जिल्हा परिषदेच्या शाळा टिकणं काळाची गरज आहे. संस्थेसाठी अनुदान आहे, संस्थेतले लोक हुशार आहे, सरकारकडून कसा पैसा आणायचा सर्व त्यांना कळते. आणि मग आपल्यात जी गुणवत्ता आहे, म्हणजे एवढी भारी परीक्षा, एवढी अवघड परीक्षा आपण पास होऊन तिथं गेलोत तर आपलं काम आहे की बाबा गेल्यावर ती शाळा टिकली पाहिजे, आपल्याला पगार ती शाळा देणार आहे आणि त्या शाळेसाठी आपण अहोरात्र मेहनत घेतली तर येणारा एक दिवस असा येईल की जिल्हा परिषदच्या शाळेसमोर देखील पालक रांगेत उभा राहील की माझ्या पोराला ॲडमिशन द्या. म्हणजे गुणवत्ताधारक शिक्षक खऱ्या अर्थानं कुठे येतं? जिल्हा परिषदेला. जे DEd CET नापास आहे, ज्याचं DEd CET मध्ये कुठं दुकान लागलं नाही, ते कुठे आहे? इंग्लिश स्कूलला शिकवायला 25-30 हजारात. त्यानं 4-5 वाक्य पाठ केले, ते आपल्या पोराला शिकवायले आणि आपला पोरग पोपटपंची व्हायले. तर आपल्याला सामाजिक भान ठेवून, कळलं का, समाजाचं ज्ञान ठेवून, गरिबी परिस्थितीची जाणीव ठेवून खऱ्या अर्थाने लेकरू निर्माण करायचे, पोपट पंची लेकरू आपल्याला निर्माण करायचं नाही. म्हणून ही पण गोष्ट लक्षात घ्या. आता ह्या झाल्या आपण बाबा कोणत्या वर्गासाठी किती किती जागा आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे 8 ते 9 तारखेच्या दरम्यान फेब्रुवारी महिन्यात आपल्याला प्राधान्यक्रम द्यायचा आहे. कळलं का? म्हणजे तुम्हाला चॉईस नंबर द्यायचे की तुला आता याच्यात तुझा नंबर आहे, चांगले मार्क आहेत, कारण तुम्हाला लॉग इन केल्याच्या नंतर ते सांगतंय की बाबा तुम्ही पसंती क्रमांक, तुमचं क्वालिफिकेशन काय आहे याच्यावर लॉग इन केलं की ते तुम्हाला काय करतंय, संकेतांक क्रमांक दाखवल, त्याच्यानुसार पसंती करायची आहे. कळलं का? लॉग इनवर गेले की सर्व कळतंय. ती जाहिरात तशी पहा, त्या जाहिरातीचे वाटलं तर PDF पहिल्यांदा प्रिंट करा, त्याचा अभ्यास करा आणि त्याच्यावर तुम्हाला किती महत्त्वाची गोष्ट लॉग इनवर पसंती क्रमांक आले तेवढे टाकून द्या. एवढी गोष्ट तुमचं तुम्हाला कळते. पहिले जाहिरात डाउनलोड करा. पवित्र पोर्टल मार्फत पेपर घेतला होता आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट <clears throat> TCS IBPS न हा घेतलेला पहिला पेपर आहे आपल्या महाराष्ट्रात. हा कशाचा? टेटचा. तर ही गोष्ट लक्षात घ्या. आता याच्यामध्ये पहा, एकूण कास्टनुसार आपण जागा पाहिल्या तर जातीनिहाय जागा आहेत. SC साठी 3147 शिक्षकांची भरती आहे, ST साठी 3542 शिक्षकांची भरती आहे, विमुक्त जाती अ साठी 862 जागा आहेत, विमुक्त जाती क याच्यासाठी 582 जागा आहेत, NTD साठी 493 जागा आहेत, SBC साठी 293 जागा आहेत, EWS 4024 आणि ओपनसाठी 6170 जागा आहेत. 8 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी या दोन म्हणजे एक 24 तासामध्ये तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं, लॉग इन करायचं, त्याच्यात पसंती क्रमांक दिले तेवढे द्यायचेत, कळलं का? त्याला नंबर द्या तुमच्या कारणे 1 2 3 4 5 काय द्यायचे. तर तशा पद्धतीनं त्याच्यात आपल्याला जिल्ह्यात नोकरी करायची आहे तर मी सांगितलं संस्थेकडे जायचे एकाच 3 प्रमाणे एखादा अर्ध्या एक तासाचा तुला क्लास घ्यायला लावतील, त्याच्यानंतर तू या विषयाबद्दल प्रश्न विचारतील आणि शेवटी संस्था चालकाला वाटलं संस्था मेलीच चालते पण मला पैसा महत्वाचा आहे तर ते कोणाला घेईल आणि तुला घरी वाटायला लावेल. तर ते पण तुझ्या लक्षात आलं पाहिजे. कळलं का? हे पण तुझ्या लक्षात आलं पाहिजे बबनराव. आता पहा, मराठी मीडियमसाठी 18,373 जागा आहेत मराठी मीडियमसाठी, इंग्रजी मीडियमसाठी 931 जागा आहेत, उर्दू मीडियमसाठी 1850 जागा आहेत, हिंदीसाठी 410 जागा आहेत, गुजरातीसाठी 12 जागा आहेत, कन्नडसाठी 88 जागा आहेत, तामिळसाठी 8 जागा आहेत, इंग्रजीसाठी 4 जागा आहेत आणि तेलुगूसाठी 2 जागा आहेत. तर आपलं हे कामाचं आहे सध्या मराठी मीडियम. हिंदी तेरा क्या चालू है, मेरा कुछ नहीं अच्छा चालू है, हे आपल्याला समजत नाही. गुजराती केमछो, हा त्यांचं त्यांना माहीत. इकडं तेलुगू निन्यानी सन्यानी रासकाटला. तर आपलं काम काय आहे की बाबा आपण या एवढ्या जागेत पहिल्यांदा प्रयत्न करणार, कारण आपलं डीएड मराठीत झाले म्हणजे तुला बिनाकामी तेलुगू मीडियमला टाकतील का ते नाही, हे बी कळायला पाहिजे. राज्यघटनेच्या 8व्या परिशिष्टामध्ये 22 भाषा आहेत, कळलं का? त्याच्यापैकी एवढ्या प्रकारच्या शाळा आपल्या महाराष्ट्रात आहे, याच्यात तुहा नंबर लागणार आहे. हा, आता एक गोष्ट क्लिअर करा, म्हणजे आता जर आपण पाहिलं तर एक पोरं गोष्ट कोणती, तर जागा पाहिल्या, सर्व पाहिल्या. आता मुलाखती मुलाखतीशिवाय सांगायचं तात्पर्य एकच आहे की तुमचं पसंतीक्रम हा तुमच्या क्वालिफिकेशनवर, तुमच्या एज्युकेशनल ॲबिलिटीवर याच्यावर निर्धारित आहे. त्याच्यानंतर तुम्ही लॉग इनवर गेले की तुम्हाला जो पसंती क्रमांक दिला आहे त्याचा नीट अभ्यास करा आणि तुम्हाला कोण्या ठिकाणी नोकरी करायची बाबा, तुम्हाला नेमके मार्क किती आहेत, मार्क जास्त असतील तर तुम्हाला आता परभणी जिल्ह्यामध्ये एखाद्याला यायचंय पण परभणीमध्ये जागाच 3 आहेत, मग आपण अंदाज लावू शकत नाहीत, कळलं का? आपल्या जिल्ह्यातच आपल्या 4-5 मित्र आपल्यापेक्षा जास्त मार्काचे असतील, ती एक गोष्ट निश्चित झाली की आपला परभणी जिल्ह्यात नंबर लागत नाही. तुम्ही हिंगोलीकडे गेले तर हिंगोलीमध्ये तुम्हाला माहिती आहे जागाच नाहीत. तुम्ही नांदेडला गेले, नांदेडमध्ये 5-7 जागा आहेत समजा, तर मग तुमचं काम काय आहे की पसंती क्रम देत असताना कोकणापासून सुरुवात केली समजा, कोकणापासून, कळलं का, तिकडून करा, नाही तर मग कोल्हापूरला जास्त जागा आहेत, नाशिक आहे. आता जिथं तुम्हाला वाटेल एखाद्या मेट्रो सिटीत कुठेही जा, पण इकडे गेलो तर आपल्याला माहिती आहे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आपल्याला शिक्षक या नात्याने एक मातीचा गोळा आहे, त्याला घडवायचे आणि ती घडवण्याची जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे. ती चांगल्या पद्धतीनं पेलसाल, चांगल्या पद्धतीनं महत्त्वाची गोष्ट ते काम करसाल अशी एक अपेक्षा आहे. कारण तुम्हाला माहिती आहे डीएड बीएड झालं, काही काही पोरांचं वय वर्ष 37 आहे, 9 ते 10 त्यानं टेट दिल्या, TET आपलं TET दिली, टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, तेवढ्या वेळा पास झालाय. आज त्याचं वय 37 वर्षे आहे, आता तो शिक्षक होणार आहे. भाऊकड पहा, म्हणजे हे 3 वर्ष आणि वरचे 8, 30 31 21 वर्ष नोकरी राहिली आहे, त्याच्यात घर चालवायचंय. सुरुवातीला पगार 16-17 हजार आहे, याच्यातून महत्वाची गोष्ट, घर चालवायचंय, 3 वर्षात कसं चालवायचंय त्यात त्याला माहीत, त्याचं सर्व काही सेटल असेल. इथून त्याला डायरेक्ट जिल्हा बदलायचा आहे, 500-600 किलोमीटरवर नोकरी करायची आहे, त्या लेकरांना घडवायचंय, इकडं घरचा ताण आहे, फॅमिलीचा ताण आहे, अनेकांचं लग्न झालेलं आहे आणि इथून सर्व गोष्टी बंद करून त्याला आता दुसऱ्या जिल्ह्यात स्थायिक व्हायचंय, ही काही साधी गोष्ट नाही आहे. म्हणून त्याच्या कर्तृत्वाला, त्याच्या कार्याला देखील सलाम. पण तिथं गेल्यावरही हे गोरगरिबाचे जे काही लेकरं आहेत, जे जिल्हा परिषदेमध्ये खाली फरशीवर बसलेले आहेत, है ना, हाफचड्डीवर, त्यांचं भवितव्य आपल्या हातात आहे. म्हणून तिथं चांगल्या पद्धतीनं शिकवसाल, तुमचं शिक्षण पाहून येणारा काळ बदलणार आहे. जिल्हा परिषदेचे पण चांगले दिवस येतील, पण जिल्हा परिषदेमध्ये भौतिक सुविधा नसल्यामुळं त्या ठिकाणची इमारत बरोबर नाही, त्या ठिकाणची भिंत बरोबर नाही, त्या ठिकाणी टॉयलेट बाथरूम बरोबर नाही, त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था बरोबर नाही, त्या ठिकाणी जे काही आहार दिला जातो त्याच्यातही पाहिजे तसा जो काही दर्जा पाहिजे तो दर्जा त्याच्यामध्ये नाही. आणि म्हणून पालकांचं किंवा आपल्याकडे लय मोठा पैसा आहे त्याचा माज आहे, म्हणून मराठी मीडियमकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपण बदललेला आहे. तर तो बदलण्यापेक्षा त्या शाळेत गुणवत्ता आहे, त्या शाळेत आपुलकी आहे आणि मराठी मीडियम म्हणलं की प्रेम आहे, जाणीव आहे आणि आदर आहे. त्या जरी गोष्टी आपण जोपासल्या तर येणाऱ्या काळात जे आपण सकाळपासून भारत माझा देश म्हणतो का, त्याचं फलित कुठतरी भेटणार आहे आपल्याला. सारे बांधव माझे बांधव आहेत म्हणतो ना आपण, सारे भारतीय माझे बांधव आहेत, ते कुठतरी रुजणं काळाची गरज आहे. म्हणून जिल्हा परिषदेच्या शाळा टिकल्या पाहिजेत. त्या शिक्षकांना कळकळीच्या विनंती, ते काम करसाल, लक्षात घ्या, कारण तुम्हाला माहिती आहे हीच आपल्याला संधी आहे. 2 मे 2010 भाऊ डीएड सीईटी झाली होती है ना, त्या सीईटी नंतर डायरेक्ट 2017ला अभियोग्यता चाचणी मार्फत एक 7-1 हजार जागा भरल्या होत्या आणि त्याच्यानंतर 2024 उजाडले. याच्यात एक वर्ष पोरग बेजार झालं होतं, तरी शासनाचे आभार की शासनानं या लेकरांना संधी दिली. तर लवकरात लवकर यांची जॉईनिंग करा, मार्च महिन्याच्या आत रपकन याचा पगार चालू होऊ द्या. अनेक लेकरांनी 120च्या वरती मार्क असणाऱ्या पोरांनी गावोगावी पेढे वाटलेत, शिक्षक असण्याचं स्वप्न बाळगले. त्याच्या मनात एक उत्कंठा आहे, कुठेतरी जाऊन शाळेत छान पद्धतीने शिकवायचे, ते स्वप्न त्यांचं लवकर त्यांना उपभोगू द्या. आणि गोरगरिबांच्या लेकरांच्या या शासकीय नोकरींना <clears throat> जे काम त्यांना दिलंय ते छान पद्धतीने द्या. गावातल्या लोकांना विनंती आहे की बाबा लोकवर्गणीतून जिल्हा परिषदेच्या शाळा वाचवा, त्या ठिकाणी भिंतीच्या रंगरंगोटी करा, एखादं शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून द्या. त्याच्यानंतर शिक्षक काय करायले त्यांच्याकडे पण लक्ष द्या. शिक्षकांनी देखील गावात आदरार्थी काम करा, जेणेकरून गाव तुमचा आदर करेल. आणि याच्यातून काय होईल महत्वाची गोष्ट की गोरगरिबांची शाळा टिकेल. लोकवर्गणीतून धार्मिक काम करण्यापेक्षा शाळा जर भल्या मोठ्या केल्या तर राज्यपाल शाळेला भेट देईल, गावातले मोठमोठाले लोक, बाहेर परदेशातले लोक भेट देतील, शाळेला अनुदान भेटेल आणि अनुदान भेटल्यामुळे आपली शाळा महाराष्ट्रामध्ये कशी मोठी करता येईल. कारण अलीकडे शासनाने एक प्रकल्प केलेला आहे, 86 लाखाचं हे आहे, त्याच्यावर पारितोषिक आहे, त्याच्यात दाखवून द्यायचंय कोणती शाळा किती भारी आहे. तर या प्रत्येक गोष्टीत सांगायचं तात्पर्य, आपल्या गावाच्या शाळेला म्हणजे आपल्या गावाच्या शाळेचा आपल्या गावाला अभिमान असतो आणि आपल्या गावाचं नाव शाळेवर डिपेंड असतं. कारण कुठल्याही धार्मिक, लक्षात घ्या, संस्थेमधून, धर्माच्या आस्थेमधून कुठलाही कलेक्टर निर्माण होत नाही, तो शाळेतून निर्माण होतो. म्हणून त्या शाळेला सर्व गावकरी लोकांनी जपावं यासाठी एक आदरपूर्वक विनंती करतो. आणि हे जे पोरं लागलेत, शिक्षक म्हणून लागणार आहेत, यांना एकच विनंती आहे पोरं, की तुमच्या एवढ्या मोठ्या जागा आहेत, 21,678 शिक्षक म्हणून तुम्ही ग्रामीण भागात चाललात, पसंती क्रमांक निवडा, कुठेही भेटो, पण त्या ठिकाणी आपण गरिबीतून पुढे आलोत. आता आपल्याला गरिबांच्या लेकरांना शिकवायचंय, स्थानिक गावातल्या टग्यांच्या नादी लागायचं नाही. गावात दोन पार्ट्या असतात, त्या भिकारचोटांच्या नादी लागून आपल्या राजकारणाशी काही घेणं नाही. आपला उमेदवार हा विद्यार्थी आहे आणि त्याचा तू मतदार आहे, तुला त्याला निवडून द्यायचे म्हणजेच त्या लेकराला कुठतरी तहसीलदारापर्यंत, PSI पर्यंत, STI पर्यंत, MBBS पर्यंत न्यायचं आणि ते नेल्यावर आपण लोकांच्या लेकरांच्या भल्याचा विचार डोक्यात केला तर आपल्या लेकरांचं भलं करण्यासाठी वरचा कोणतरी बसलेला आहे, तो नक्कीच करेल अशी एक अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि एवढ्या माझ्या शिक्षक बांधवांना, 21,678 शिक्षक बांधवांना त्यांच्या कर्तव्याबद्दल, त्यांच्या कार्याबद्दल आणि इथून पुढं जी ते जबाबदारी एक देशाचा पिलर ऑफ the nation म्हणून उभारणार आहात, त्यांच्यासाठी भरभरून शुभेच्छा देतो. थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र. जागा किती आहेत, काय आहेत, सर्व काही पाहिलं आपण. ओके.